सर, त्याच्यासोबत तुम्ही जो एक फेलोशिपचं मगाशी सांगत होतात, तर फेलोशिप हा मुळात काय प्रकार असतो, तो कोणाला अवेलेबल होतो, तुम्ही ते कसं मिळवलं?
प्रामुख्याने 2-3 भागामध्ये मी याचं विश्लेषण करेन.
हो.
शालेय जीवनात किंवा नोकरीला लागल्यावर सुद्धा माझी संकल्पना सांगतो.
हो.
फेलोशिप या सायंटिस्ट लोकांसाठी, डॉक्टर लोकांसाठी असतात, हा बहुतांश लोकांचा समज असतो म्हणू आपण त्याला.
हा, मी पण तेवढंच ऐकलं होतं. बरोबर.
परंतु जेव्हा मी जगभराशी जोडल्या गेलो तर तेव्हा कळायला लागले की शिक्षणात सुद्धा फेलोशिप्स असतात.
अच्छा. बरं.
मग त्याच्यात दोन प्रकार आहेत.
बरं.
पहिला मुद्दा शिक्षकांसाठीच्या फेलोशिप्स असतात, दुसरा मुद्दा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा फेलोशिप असतात.
अच्छा. बरं.
म्हणजे आपला आजचा podcast पाहणारे शिक्षक असतील, पालक असतील किंवा तुम्ही कॉलेजचे विद्यार्थी असाल, तुमच्या या सगळ्यांसाठी फेलोशिप्स आहेत.
हो. अच्छा.
त्यात पहिला मी आता शिक्षकांबद्दल बोलेन की मला आतापर्यंत साधारण 11 इंटरनॅशनल फेलोशिप भेटल्या.
11 इंटरनॅशनल फेलोशिप तुम्ही मिळवल्यात.
11 इंटरनॅशनल फेलोशिप भेटल्या.
ग्रेट.
तर त्यासाठी खूप मोठा डोंगर उचलण्याची आवश्यकता नसते.
बरं.
जसं मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की गोष्टीच्या शाळेच्या माध्यमातून आमच्या मुलांना आम्ही शिकवण्याचा प्रकार सुलभ केला, मुलं गोष्टी तयार करायली, मुलं गोष्टी लिहायला लागली, सांगायला लागली, रेकॉर्ड करायला लागली.
हो. बरोबर. हो.
तर याच्याबद्दल मला एक अमेरिकेची फेलोशिप भेटली.
बरं.
म्हणजे काय करावं लागतं, फेलोशिप मिळवण्यासाठी एक प्रोजेक्ट निवडावा लागतो तुम्हाला.
अच्छा.
तुम्ही ज्याही क्षेत्रात काम करताय मित्रांनो, त्या क्षेत्रातली एखादी समस्या निवडा, ती समस्या सहज कशी सोडवता येईल याच्याबद्दल तुम्ही एक काहीतरी प्रॉडक्ट म्हणू आपण त्याला, किंवा एक थीम म्हणूया, संशोधन प्रकार म्हणू, ती निवडून ती तुम्हाला काही दिवस, काही महिने किंवा काही वर्ष इम्प्लिमेंट करून त्याचे रिझल्ट काय आले, हे सगळं नुसतं राबवणूक करून होणार नाही मित्रांनो, त्याचं तुम्हाला डॉक्युमेंटेशन करावं लागेल.
हो. हो. अच्छा. संशोधन एक प्रकारचं. हां. हो. हो. हो.
आणि ते डॉक्युमेंटेशन करून मग तुम्ही जगभरात अशा खूप साऱ्या इन्स्टिट्यूट आहेत की ज्या तुम्हाला अशा फेलोशिप्स देऊ शकतात.
हो. बरं.
म्हणजे मला नॅट जिओची फेलोशिप भेटली सिडनीला, त्यासाठी मी त्या फेलोशिप निमित्त गेलेलो होतो.
अच्छा.
तर सिम्पलसा प्रोजेक्ट होता की गांडूळ खत बनवतो आपण, तर ते गांडूळ खत बऱ्याच शाळांनी, गावांनी बनवतात.
बरं. हो.
पण आम्ही प्रयोग केला होता की गांडूळ खत नॅशनल जॉग्राफीच्या माध्यमातून स्कूलमध्ये बनवून तो गावातल्या शेतकऱ्यांना देऊन त्यांच्या शेतीतून भाजीपाल्याचं उत्पादन वाढवून त्यांचं आरोग्य सुधारणे, अशा 3-4 लेवलवर त्याची लेवल होती.
बरं. हां. बरं. अच्छा. बरं.
अशा पद्धतीने तुम्ही वेगळी वाट जेव्हा शोधून एक प्रोजेक्टमध्ये त्याला रूपांतरण करता आणि तो प्रोजेक्ट त्या इन्स्टिट्यूटला तुम्ही सबमिट करायचा असतो.
बरं.
सबमिट केल्यानंतर तुमचा एक इंटरव्ह्यू सुद्धा होतो त्या संदर्भाने, प्रोजेक्ट किंवा फील्ड व्हिजिट पण होऊ शकते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला त्याबद्दल फंड मिळतात.
अच्छा. बरं. बरं.
वेगवेगळे फंड असतात, 2 लाख, 3 लाख, 5 लाख, 10 लाख असे वेगवेगळे फंड असतात.
अच्छा. बरं.
आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला फॉरेनला जाण्याची अपॉर्च्युनिटी मिळते, कदाचित काही फील्ड व्हिजिटची अपॉर्च्युनिटी मिळते.
बरं.
आणि यातून मग अनेक फायदे आहेत.
अच्छा.
जसं फायनान्शियल सपोर्ट मिळतो, वर्ल्ड वाईड तुमचे कॉन्टॅक्ट वाढतात, तुमचा जो रिसर्च आहे तो जग ॲक्सेप्ट करतो.
हो. बरोबर.
ही सगळ्यात आनंददायी बाब.
येस.
हे झालं शिक्षकांच्या किंवा कुठल्याही क्षेत्रातल्या फेलोशिपबद्दल.
हो.
आता प्रामुख्याने खरं तर जे कॉलेजचे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी मला जास्त बोलावं लागेल.
अच्छा. येस.
कारण काय की मला माझ्या सरनी शाळेत असताना सांगितलं नाही की कॉलेजला असताना काही फेलोशिप्स असतात, त्यामुळे मला त्या भेटल्या नाहीत असं मी आज समजतो.
हो. बरोबर. हो.
म्हणून टीचर म्हणून मी आज प्रायमरीच्या मुलांना आजच सांगतो की तुम्हाला भविष्यात फेलोशिप मिळणार, तुम्ही घाबरायची आवश्यकता नाही.
बरं. बरं.
म्हणजे की आज एखाद्याला प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं, मोर दॅन 1 करोड रुपीज डोनेशन असतं.
हो. बरोबर.
तर मी त्या गोरगरिबांच्या मुलांना सांगतो तुम्ही घाबरायचं नाही.
बरोबर.
जगामध्ये असे 50-60 युनिव्हर्सिटी आहे की जिथे तुम्ही त्या क्षेत्रातलं चांगलं काम किंवा एखादा प्रस्ताव ठेवताय तर त्या तुम्हाला फेलोशिप्स देतात.
हो. हो.
मग आता तरुणांनी काय करायचंय की साधारण 12वी झाल्यावर जगातल्या साधारण 55 अशा युनिव्हर्सिटी आहेत किंवा त्याही पेक्षा जास्त, मला माहीत असलेला थोडा आकडा कमी जास्त असू शकेल, तर त्या तुम्हाला वेगवेगळ्या फील्डमध्ये जाण्यासाठी फेलोशिप्स देतात.
हो. बरं. बरं.
म्हणजे उदाहरणार्थ एक गरीब मुलगा आहे आणि त्याला जर्मनीला जाऊन आपलं इलेक्ट्रॉनिकमध्ये इंजिनिअरिंग करायचं आहे, साधारण 25-30 लाख रुपये आज खर्च येतो सर त्याला, किंवा त्याही पेक्षा जास्त.
अच्छा. बरं. हो.
तर तुम्हाला जर्मनीतल्या काही युनिव्हर्सिटी आहेत की तुम्ही इलेक्ट्रॉनिकमध्ये इंजिनिअरिंग करणार आहे, पण तुमच्याकडे यापूर्वीच इलेक्ट्रॉनिकमध्ये काहीतरी एक वेगळा कन्सेप्ट आहे.
अच्छा. हो. हो.
हा एक मात्र लक्षात ठेवा हा की वेगळा कन्सेप्ट तुमच्याकडे असणं अपेक्षित आहे.
हां. हो.
तर त्याची तुम्ही एक सिंपलशी एंट्रन्स एक्झाम देऊ शकता. त्या युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर ही सगळी माहिती असते, त्याचा एक प्रोजेक्ट सबमिट करू शकता, एक इंटरव्ह्यू होतो आणि त्याच्यानंतर तुम्ही सिलेक्शन झाला तर तिथून पुढे तुमचा ट्रॅव्हलिंग, येणं जाणं बाय एअर, अकॉमोडेशन, तुमची ट्युशन फीस, तुम्हाला स्टायफंड सुद्धा मिळतो.
हो. हो.
मग अशा संधी जगातल्या 50 विद्यापीठं तुम्हाला आज देत आहेत.
बरं.
तर मग माझा तरुणांना हा प्रश्न आहे की तुम्ही का अप्लाय करत नाही फेलोशिपसाठी?
बरोबर.
याचं एकच उत्तर आहे सर, माहिती नसणे, लॅक ऑफ information ज्याला म्हणतो आपण.
हां. बरोबर.
मग हे महाविद्यालयीन शिक्षणात किंवा माध्यमिक शिक्षणात हे शिक्षक म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना सांगणं अपेक्षित आहे, अरे बाबा तू IIT ला नाही लागला, सुसाईड करू नको, आयुष्यात खूप संधी आहेत, अशा फेलोशिपच्या माध्यमातून तो हे करू शकतो.
हो. हो. बरोबर.
तर एकंदरीत फेलोशिपबद्दल मला हे सांगायला आवडेल की वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज जगामध्ये अवेलेबल आहेत.
सर, तुम्ही फेलोशिपबद्दल जेव्हा सांगत होता तेव्हा तुम्ही असं म्हटलं की काहीतरी वेगळं तुमच्याकडे असलं पाहिजे.
अगदी
आता विद्यार्थ्यांना ठीक आहे, हे बरोबर आहे की माहिती नसल्यामुळे या फेलोशिपपर्यंत ते पोहोचत नाही अनेकदा.
पण माहिती झाल्यानंतरही काही सगळ्यांनाच फेलोशिप मिळणार नाही.
अगदी.
पण ज्यांना फेलोशिप मिळते तर ते फेलोशिप देत असताना वेगळेपणाच्या व्यतिरिक्त त्या विद्यार्थ्यांचं पुन्हा काय पाहिलं जातं? किंवा एखाद्या विद्यार्थ्याला, आता तो गरीब आहे, आता हा podcast पाहणारा असा एखादा विद्यार्थी असेल किंवा एखादा पालक असेल, शिक्षक असेल, की त्यांना माहित आहे की माझे विद्यार्थी आहेत ते हुशार आहेत, पण त्यांनी कशा पद्धतीनं त्यांचा ट्रॅक ठेवला पाहिजे, काय केलं पाहिजे जेणेकरून त्यांना उद्या चालून हे फेलोशिप जे आहे ते मिळू शकेल?
खरं तर काय आहे पहा की शिक्षण आणि पॅशन या दोन वेगळ्या गोष्टी असतात.
हो. अच्छा.
पण आपल्याकडे आई वडिलांच्या म्हणण्यानुसार बहुतांश मुलं आपलं पॅशन बाजूला सोडून एका ट्रॅकने जातात आणि अशा मुलांना फेलोशिप भेटू शकत नाही.
हो. बरं, हे खूप महत्वाचं सांगितलं.
हा, उघडपणे सांगेन मी की तुमचं लहानपणापासूनच एक पॅशन असलं पाहिजे आणि ते पॅशन जोपासण्यासाठी मग तुम्ही प्रायमरी, सेकंडरी, कॉलेज लेवलला काहीतरी धडपड केलेली असते.
बरोबर आहे. ओके.
डेफिनेटली धडपड केलेली असते आणि ती धडपड मग उद्या तुमचा प्रोजेक्ट असतो.
बरोबर. हो.
म्हणजे उदाहरणार्थ मी इलेक्ट्रॉनिक्सचं जसं उदाहरण दिलं तर गावाखेड्यातली सुद्धा काही मुलं असतात बघा, सहज रेडिओ पूर्ण खोलतात खोलतात, त्याला काहीतरी करतात, असेंबल करतात, तोच तुमचा प्रोजेक्ट होऊ शकतो.
बरोबर आहे. हो. ओके.
तर तरुणांनी मग आपलं पॅशन जे आहे ते पॅशन जोपासलं की तुम्हाला ते मिळतं. आणि दुसरा एक प्रामुख्याने भाग राहिला, तुम्ही जे म्हणत होता की फेलोशिप भेटल्यानंतर मग त्या विद्यार्थ्याचं काय.
बरोबर.
समजा की एक 10% मुलांना फेलोशिप भेटते, तर हे कम्पॅरिझन होतं की प्लेन पुणे मुंबईत एखादा मुलगा इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग केलाय आणि एखादा मुलगा फेलोशिप घेऊन जर्मनी, जपानमधून इंजिनिअरिंग करून आलाय, तर डेफिनेटली आज पालकांच्या ज्या अपेक्षा आहेत, समाजाच्या ज्या अपेक्षा आहेत की पॅकेज आपलं किती आहे, तर हे फेलोशिपवाल्या विद्यार्थ्याचं पॅकेज पण मोठं असतं, त्याला चांगल्या कंपन्या हायर पण करतात, त्याला फ्युचरमध्ये खूप चांगल्या अपॉर्च्युनिटीज पण, कारण ऑलरेडी तो ग्लोबली education घेऊन आलेला आहे.
हो. हो. बरोबर आहे. हो. जास्त राहतो. बरोबर आहे. हो, येस.
तर हे फेलोशिप मिळाल्याचे खरे तर उत्तम फायदे होतात.
तो मेरिटोरियस आहे हे दिसलंय, त्यांनी दाखवलंय, त्याची गुणवत्ता त्यांनी सिद्ध केलेली आहे.
अगदी अगदी अगदी.